जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे शोभरा, चंदन कर्पूरे चरणी. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गंधर्व पीतांबर धरे नयन, सर्व सुंदर वस्त्र चंद्र त्रिनयन, दास माता वाचा हे सर्व संकटी काजावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. स्वामी अवधूता हरती वारिता हरणी चिंता. जय देव जय देव. सभा करी तू एक दत्त, अभाग्याची कैसे कळे मात, पराई परसली ते कैसा होत, जन्मा मरणासारी सकळाचे अंत. जय देव.
काम केलेलं आहे, ते काम मुनीर चाचा यांनी त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात बरं का. कुठलाही धर्मभेद हा चांगल्या कामाच्या आडवा येत नाही, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्यासाठी मुनीर चाचा आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवतो. आजही आम्ही विनंती केली की चाचा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि एका एका कार्यक्रमाचं सौजन्य आपण घेतोय, दोघा दोघात घेतोय, एका एका चाचांनी सांगितलं आजचा कार्यक्रम मी देतो, म्हणून पहिल्यांदा मी ताईंना आणि मुनीर चाचांना नारळ वाढवण्याची विनंती करतो. या ताई या पुढे या, या बाबा पुढे जायचंय, नारळ आहेत भरपूर, टाळ्यांचा आवाज कमी येतोय. वा वा, नाही या प्रोफेसर तेजसजी टिंगले सर नारळ वाढवायचा. या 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 शिवा शिव
ताईंच्या हस्ते विशेष म्हणजे नारळ उभा फुटला, त्यामुळं मला वाटतं दोन हजार चोवीसचीच मला वाटतं ही नांदी आहे. <laughs>
या या संजय तात्या दोरगे पाटील नारळ वाढवायचा या. नाही, नारळाचा मान दिला की वर्गणी जास्त देतात असं मला कळालं, मग आम्ही जास्त नारळ आणले. आता सगळे नारळ फोडणारे जाता जाता नाही नाही म्हणजे मी नारळ फोडायला का जात नाही याचं तुम्हाला आता रहस्य उलगडलं असेल. आणि सर्वांच्या नारळ वाढवण्यानं गणेश फेस्टिवल दोन हजार चोवीस यवत स्टेशन याचं उद्घाटन झालेलं आहे. मी जाहीर करतो, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्या ठिकाणी. आणि ताईंचा आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सन्मान करतोय. एक अतिशय सुंदर अशी मूर्ती आपण त्यांना भेट देतोय. ती मूर्ती आपल्या महाराष्ट्राचं वैभव आणि आपण पुणे जिल्ह्यात जन्माला आलो हे आपलं भाग्य कशामुळे आहे तर या तुकोबाराय आणि ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. तुकोबारायांची ही सुंदर मूर्ती या ठिकाणी आपण ताईंना देऊन सन्मानित करतोय. हरिभक्तपरायण नानासाहेबजी दोरगे महाराज यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ताईंना सन्मानित करावं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचंय. मी दोनच मिनिटं तुमची घेणार. आजच्या कार्यक्रमाचं विशेष सांगतो.
माझं नाव शर्मिला दादा रायकर.
मोठ्याने सांगायला, मोठ्याने माईक जवळ जरा.
माझं नाव शर्मिला दादा रायकर.
हा,
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, दादासाहेब घेते रायकरांची सून.
छान. पुढे अजून कोण राहिले? या पाठीमागच्या वहिनी बोलू नका जरा, कारण काय होतं याचा पण आवाज येतोय जास्त आणि तुमचा आवाज येतोय. वहिनी मोठ्याने बोलायचा.
नाव वंदना सुहास
आता झालं. जवळ एक मिनिट, तुम्ही सोडा माईक. हा बोला.
वंदना सुहास नवले.
हा, उखाणा.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला. सुहास
कुठे आहेत पेरूचे झाड? दारामोर आहेत का? आणि त्या झाडावरती पोपट येतात का? बरं या इकडं. हा
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
गमत त्या पोपटाकडे पाहिजे काय काय गरज आहे? आपलं घरातलं काम पडलं सोडून. बर चला जरा जरा बघितलं गमतीला. हा नाही नाही म्हणा आता चला, अर्धा झालाय. बोला बोला पटकन.
सुहासरावांचं नाव घेते सुहासनींच्या पंक्तीला.
छान. शेवट या. हम्म
झुंझुन जुन्यात उभे होते मण्यात, रंगचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, नंदा आल्या भेटायला, नंदांना बसायला देते पिवळी दाटी, पिवळ्या मोत्याने भरते वटी, सम्राट बसले दाटी, मी जाते साखर वाटीला.
बाई.
मला साखर पाणी कळलं, बाकी काहीच नाही कळलं. चला एकदा जोरदार टाळ्या सर्व वहिनींसाठी. मी बक्षीस ठेवलं होतं हजार रुपयाचं, परंतु कसं आहे सगळ्यांचे छान उखाणे झाले, त्यामुळे एवढं काही बक्षीस देऊ शकत नाही मी. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. आणि आता इथून गेम चालू करणार आहोत आपण. मी लावलेलं पेनड्राईव्ह गाणी, मी स्टार्ट म्हणलं की स्टार्ट करायचं, स्टॉप म्हणलं की थांबायचं. ओके, सुरू करणार आहे. हा माईक धर, तुझ्याकडे राहू दे. आता मागे सरकायचं, गेम समजून घ्यायचा पहिला. मोज किती बाळा, काउंटिंग कर किती वहिनी सगळ्या, मोजून सांग मला किती. चोवीस. ओके, अर्ध्या महिला ज्या आहेत ह्या वहिनी इथून मागं सरकायचं जागा, तुम्ही जागेवर थांबा, सरका मागं इथपर्यंत बस. वहिनी असं तुम्ही इकडे या, तुम्ही मागं सरका, या इकडं, तुम्ही असे जॉईन व्हा. तुम्ही इथं इथं मागं नाही उभं राहायचं, इथं पुढे उभं राहा, इथं या. हा इकडे असे वा, इकडे वा, गर्दी कमी करा, इकडे करा, अजून सरका, इथं जागा आहे. हा, तुम्ही इथंच थांबा वहिनी, सरका इकडं सरका. हा तुझी थोडीशी जागा लागते तुम्हाला, या. हा जागा सरका इकडं. बर, आता ह्याच्यामध्ये खालून रिटर्न वरती आल्यात दोन चार सहा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा जणी इथं आलेले आहेत. मी ह्याच्यातील आठ जणी ठेवणार आहेत, दहा जणी खाली घालवणार आहेत. कळलं? आठ आणि त्या मागच्या सहा, मला सेमी फायनलला भरपूर झाल्या. दहा जणी खाली घालवणार आहे मी. चुकायचं नाही, एकदा चुकलं की चुकलं, तुम्हाला डबल संधी मिळते, त्यामुळे एकदा चुकलं की खाली जायचं. खेळ आहे तळ्यात मळ्यात, चुकायचं नाही. आता कुठे उभा आहात? पाठीमागच्या वहिनी बोलायचं नाही, जे बोलेल ते वहिनी डायरेक्ट खाली जाईल. आता मुलींनो, मागच्या पैकी ज्या वहिनी बोलतील ते वहिनी डायरेक्ट खाली घालवायची. हा पुढे काय काय तुम्ही कसं उभा आहे? पुढे काय आणि खाली खळ्यात. आता तुम्ही कुठे उभा आहे? मळ्यात. पुढे तळ्यात आणि खाली खळ्यात. खळा माहिती आहे कोणाला सांगतात खळं? हा काय असतं, कसं असतं ते?
अं, मोठा खड्डा केलेला असतो, मध्ये एक लाकूड ठेवलेलं.
तो मोठा खड्डा केला असतो, त्याच्यामध्ये लाकूड ठेवतात आणि शेंगा आपटत बसतात, त्याला खळं, बरोबर का? असं काय बैल फिरवतात जुन्या पद्धतीने, मध्ये एक लाकूड जायचं मोठं, त्याला दावं बांधलं जायचं आणि बैल फिरण्या जागेवरती, ओ ऐका नीट बघा, खळं साईलेत सगळे कणसं टाकलं जातात, त्याच्यावरती बैलांनी तुडवून जाऊन ते सर्व धान्य पडलं जायचं. आणि कशाने उफणं जातं? सुपाणी. त्याला माणसं बास. आता एक म्हणलं केक भरवा, एक मिरच्या गालाला लावायचं नाही. हा भरवा केक.
हे कापलेलं काढा ना वरती. हा छान. बरं वहिनीला आता धरा. एक काम करा ना, हे धरा, ऐका हे धरा. हा वहिनी तुम्ही हे धरा आणि एकामेकाच्या नाकात घाला, आपल्या तोंडात घाला. सुरू, स्टार्ट. फोटो घ्या ना फोटोवाले. हा घेत आहे ना. हा सुरू. खायचंय पूर्ण. टाळ्या वाजवा. चला, खूप त्यांचं भाग्य आहे एवढे सर्वांच्या समोर त्यांचा वाढदिवस साजरा होतोय. खरोखरच मंडळ, दोन्ही मंडळाला तुम्हाला धन्यवाद द्यावा लागेल आणि सगळ्या मंडळाच्या पद्धतीनंतर पार्टी द्यावं लागेल. मी आताच बोली करून ठेवतो. सगळे बरोबर आहे ना महाराज? सगळ्यांना पार्टी द्यावं लागेल. हा घ्या केक खाली. चला मुलांनो थांबा. महाराज मारते एक फोटो. ओके झाला. ओके. हा सोमनाथ दादा इथे या. तुम्ही इकडे ह्या बाजूला, तुम्ही तिथेच थांबा. तुम्हाला कुठून सोपं जण पण ह्याला गेलता, खंडोबाला गेलता, लग्न झालं गेलता ना? हा हसू नका, थांबा जरा दोन मिनिटं. हा उजव्या बाजूने या, थांबा जरा, अजून का त्याला अवकाश आहे. इकडे सारखा वहिनी, सारखा वहिनी. मूर्ती आता कोणतरी हातामध्ये घ्या. हा जरा तुमच्याकडं. हा एक मिनिट.
चला, टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत झालं पाहिजे.
आता एक मिनिट थांबा. आता पहिल्यांदा पैठणी ज्यांनी जिंकली एक सुंदर उखाणा होईल. पैठणी जिंकली कसं वाटतंय आणि मंडळासाठी काय शुभेच्छा असतील त्यांच्यासाठी दोन शब्द. हा आधी उखाणा घ्या. दादा शेजारी तरी उखाणा घ्या, टेन्शन घेऊ नका. हा शूटिंग झालं पाहिजे बरं काही. मंडळाचं कौतुक करणं मंडळाचं तुमचं काम आहे, माझं नाही. हा दादांना सांगतो उखाणा घ्यायला. हा उखाणा झाला पाहिजे का नाही? दिवाळीचं काम, दिवाळीचं काम वाचवलं वहिनींनी, दिवाळीचं काम वाचवलं पैठणीचं, तर उखाणा झाला पाहिजे. हा
घ्या पटकन पटकन पटकन.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सोमनाथरावांसाठी माहेर सोडले. आज अनएक्सपेक्टेड आहे की मला पैठणी भेटली आहे. एक तर ना माझं बाळ छोटं होतं, रडत होतं, मी घरी गेले, दहा पंधरा मिनिटं मी बसले आणि म्हटलं मी बघून येते. तर इथं आल्यानंतर लगेच स्टेजवर घेतलं गेलं. त्यामुळे हे जे सगळं घडत गेलं ते खूपच एक्सप्रेस करता येत नाहीये. आणि हे जे कार्यक्रम आयोजित करतात आहे हनुमान तरुण मंडळ हां, आणि कॅनल ग्रुप मित्रमंडळ. तर अ, असे दरवर्षी कार्यक्रम आर- आयोजित करत जावा आणि सर्व महिलांना पण चान्स भेटेल आपल्या घरकामातून थोडासा विरंगुळा आणि थोडंसं टेन्शन फ्री त्यांचा खेळ खेळता येतील. तर मनापासून सर्वांना खूप धन्यवाद की मला आज ही पैठणी भेटली. Thank you so much. आयोजित.